Oral candidiasis होऊ नये यासाठी आपण कोणते प्रिव्हेंटिव्ह मेजर्स बाळगले पाहिजे? पहिलं, माउथ वॉश. आपण व्यवस्थित सकाळ संध्याकाळ माउथ वॉश करायचा आहे. क्लोरोहेक्झिडिन सोल्युशन असेल किंवा इतर काही सोल्युशन्स असतील, त्याने आपल्याला व्यवस्थित माउथ वॉश करायचं आहे सकाळ संध्याकाळी, दात घासल्यानंतर, रात्री झोपण्याच्या अगोदर पण आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा. त्यानंतर आपल्याला दोन वेळेस दात घासायचे, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. त्याने सुद्धा आपली ओरल हायजीन व्यवस्थित मेंटेन राहणार. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट, हे ओरल कॅन्डिडियासिसचं इन्फेक्शन असेल, ते जर आपल्याला लवकर बरं करायचंय तर साखर खाणं तुम्ही बंद करा. तुम्ही जर साखर बंद ठेवली तरच हे फंगल इन्फेक्शन लवकर बरं होण्यास मदत होणार आहे. कोणतंही फंगल इन्फेक्शन असो, त्यामध्ये तुम्ही साखरेचं प्रमाण जर कंट्रोलमध्ये ठेवलं तर ते लवकर कव्हर होत असतं. त्यानंतर दाताची कवळी, वयस्कर लोकांमध्ये दाताची कवळी ते लावत असतात, तर दाताची कवळी लावताना व्यवस्थित हायजीन त्यांनी मेंटेन केली पाहिजे, जेणेकरून त्यांना हे फंगल इन्फेक्शन होणार नाही. आणि शेवटी भरपूर प्रमाणात आपण पाणी पिलं पाहिजे, व्यवस्थित हायड्रेशन मेंटेन ठेवलं पाहिजे. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहे की याचं जर आपण पालन केलं तर आपल्याला ओरल कॅन्डिडियासिसचा त्रास होणार नाही.